ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, कल्पना सायलीला विचारते की अर्जुनला खूपच उशीर झाला आहे, तू त्याला फोन केला होता का? तेव्हा सायली म्हणते केला होता, पण ते उचलत नाहीयेत, कदाचित सायलेंटला फोन आहे. कल्पना म्हणते कमाल आहे अर्जुनचे, एव्हाना स्वतःहून घरी कॉल करायचा असतो, चैतन्यकडेच गेला आहे ना? तेव्हा सायली म्हणते की आई ते कामाचं बोलत असतील काहीतरी, कदाचित मीटिंगमध्ये अडकले असतील. सायली कल्पनाला म्हणते की तुम्ही जाऊन झोपा, नाहीतर तुमची ॲसिडिटी वाढेल, ते आले की मी त्यांना जेवण गरम करून देईल. कल्पना म्हणते अर्जुन आल्याशिवाय मला काही झोप लागणार नाहीये, मी फक्त वरती जाऊन पडणार आहे, तू दार लावून घे, अर्जुनची बेल वाजली की मला कळेल अर्जुन आलाय. विमल सायलीला म्हणते मी जेवण गरम करून ठेवलं, काही लागलं तर मला सांगा, मी जागेच आहे. नंतर दोघेही झोपायला निघून जातात. अर्जुन एकटाच गाडीत बसून चैतन्याच्या बाबतीत विचार करत असतो. त्याला खूप वाईट वाटतं. तो चैतन्याच्या घरी झालेला अपमान आणि सगळा प्रकार आठवून रडू लागतो. माझा लहानपणापासूनचा मित्र, सगळ्यात जवळचा मित्र, त्यानेच माझा विश्वासघात केला आणि तेही अशा मुलीसाठी जिने मर्डर केला आहे. हे सगळं आठवून तो एकटाच रडू लागतो. चैतन्यही इकडे टेन्शनमध्ये असतो. साक्षी विचार करत असते की मित्राशी भांडण झाल्यावर रडत कोण बसतं, आता याची समजूत काढावी लागणार, नाहीतर हा गिल्टमध्ये जाऊन अर्जुनची माफी मागायचा. साक्षी चैतन्याकडे जाते आणि म्हणते की I am really sorry, माझ्यामुळे तुझ्यात आणि अर्जुनमध्ये भांडण झालं. चैतन्य तिला म्हणतो की तुझ्यामुळे काहीही झालेलं नाहीये, माझ्यामुळे झालं सगळं, मी त्याला आधीच सांगून टाकायला हवं होतं, त्याला हे अशा पद्धतीनं कळायला नको होतं. साक्षी म्हणते की कदाचित त्यामुळे त्याला माझ्याबद्दल गैरसमज झाला असेल, आपण असे जवळ येणं आणि या केसचा काही संबंध नाहीये, आपण जेव्हा भेटलो होतो तेव्हा मला माहीत पण नव्हतं की तू या केसशी कनेक्टेड आहे. साक्षी चैतन्याला समजावतं की माझ्या डोळ्यात डोळे घालून बघ, तुला माझ्यात खोटेपणा दिसतो का? चैतन्य साक्षीला म्हणतो की माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे ग, पण मी अर्जुनला कसं समजावू, तो ऐकूनच घ्यायला तयार नव्हता, वाटेल ते आरोप करत होता तुझ्यावर. त्यावर साक्षी म्हणते की त्याचा एक एक शब्द माझा जीव जाळत होता. अर्जुन तुझा इतका चांगला मित्र होता, मग तो तुझ्यावर साधा विश्वास नाही ठेवू शकत. जर अर्जुनचा तुझ्यावर विश्वास नाही बसला, आपल्या प्रेमावर विश्वास नाही बसला तर माझ्यामुळे तुमची मैत्री तुटू शकते आणि ते मी नाही सहन करू शकत. मी बाकी काहीही सहन करू शकते पण हे मी नाही सहन करू शकत. चैतन्य साक्षीला म्हणतो अर्जुन वाटेल ते बोललाय तुला, तरी पण तुला याची काळजी की आमची मैत्री तुटू नये. साक्षी म्हणते की कारण एक ना एक दिवस त्याला नक्की कळेल की आपलं प्रेम किती जेन्युइन आहे, आपण एकमेकांसाठी बनलेलो आहोत. आता अर्जुन खूप चिडला आहे, थोडा वेळ जाऊ दे, नंतर त्याच्याशी बोलायला जा, कदाचित तेव्हा त्याला कळेल की या सगळ्यामध्ये माझा काही स्वार्थ नाहीये. साक्षी चैतन्याला म्हणते की तू प्लीज स्वतःला त्रास करून घेऊ नको, तुला असा त्रास झाला ना की मला नाही आवडत ते, मी तुला असं नाही बघू शकत. सायली अर्जुनची वाट बघत असते. नंतर ती दार लावून घेते. ती त्याला फोन करत असते पण अर्जुनचा फोनकडे लक्ष नसतं. ती त्याला फोन करत असते पण अर्जुनचं फोनकडे लक्ष नसतं. साक्षी चैतन्याला समजावते की सकाळपासून काहीच खाल्लेलं नाहीये, तू प्लीज थोडंसं खाऊन घे, थोडं खावं लागेल तुला. साक्षी चैतन्याला जेवण भरवते. 1 वाजला तरी अर्जुन घरी आलेला नसतो. सायली विचार करते की आता चैतन्य सरांना उठवावंच लागणार, कारण त्यांनाच माहिती आहे अर्जुन सर कुठे असतील. साक्षी म्हणते अर्जुनच्या बायकोचा इतक्या रात्री तुला का कॉल येतोय, अर्जुनने काही उलट सुलट सांगितलं तर नसेल ना? साक्षी म्हणते फोन उचल ना तिचा. चैतन्य म्हणतो नको राहू दे, जो काही प्रॉब्लेम झाला तो अर्जुनने माझ्यावर विश्वास नाही ठेवला म्हणून झाला, तेच विचारायला ती फोन करत असणार आहे. अर्जुनने तुझ्यावर जे आरोप केलेत त्याचं मी कोणालाही स्पष्टीकरण देत बसणार नाही आणि रात्री 1 वाजता तर कोणालाच नाही. सायलीला काही कळत नसतं आता काय करावं. ती विचार करते की कोपऱ्यापर्यंत जाऊन बघून येऊ, यांची गाडी बंद पडली तर नसेल ना. सायली एकटीच घराबाहेर येते तर तिला अर्जुन पायऱ्यांवर रडताना दिसतो. अर्जुनला अशा अवस्थेत पाहून सायलीला धक्काच बसतो. ती विचारते, अर्जुन सर काय झालं तुम्हाला, तुम्ही रडताय का? मी किती वाट बघत होती तुमची, मला काळजी वाटायला लागली होती. मी तुम्हाला कितीतरी वेळा फोन केले पण तुम्ही नाही उचलला. प्लीज मला सांगा नक्की काय झालंय, मला भीती वाटते. तुम्ही काहीच नाही सांगितलं तर मला कसं कळणार आहे? माझ्या मनात नको नको ते विचार येत आहेत. तेवढ्यात कल्पना हाक मारते, सायली अर्जुन आला का ग? सायली पटकन आतमध्ये जाते आणि म्हणते, हो आई आलेत ते, तुम्ही झोपा मी वाढते त्यांना. सायली अर्जुनला म्हणते, तुम्ही प्लीज आत चला, घरातलं कोणी तुम्हाला असं रडताना पाहिलं तर त्यांना काळजी वाटेल. सायली अर्जुनला आतमध्ये घेऊन जाते. इकडे रविराज, प्रिया, अर्जुन, नागराज सगळे शॉपिंग करून परत येतात. सुमन म्हणते, खरेदी मात्र मनासारखी झाली. विपुलच्या आईचा चॉईस एकदम मस्त आहे आणि विपुलचा पण. नागराज म्हणतो, म्हणून तर आपल्या तन्वीला पसंत केलं त्यांनी. रविराज म्हणतो, लवकरात लवकर आता साखरपुड्याची तारीख ठरवायला हवी. रविराज म्हणतो की उद्याच गुरुजींना फोन करतो आणि साखरपुड्याची तारीख काढून घेतो. मध्ये एक चांगला मुहूर्त होता, हिच्या राजस्थानच्या ट्रिपमुळे वाया गेला. उगाच विपुलच्या आईवडिलांना वाटायला नको की आपण टाळाटाळ करत आहोत. प्रिया म्हणते, असं का वाटेल त्यांना, सगळ्यांच्या सोयीची तारीख मिळेपर्यंत कोणीही थांबतच ना. रविराज म्हणतो, बरोबर आहे, पण घाई करायला हवी. सायली अर्जुनला घेऊन रूममध्ये येते. अर्जुन बेडवर न बसता खाली जमिनीवर बसतो. सायली म्हणते, प्लीज सांगा ना मला काय झालंय. मी ज्या अर्जुन सरांना ओळखते ते इतके खचून जाणारे नाही आहेत. कितीही काहीही झालं तरी ते खंबीर राहणारे आहेत. तुम्ही बोलून मोकळे व्हा, त्याशिवाय तुम्हाला बरं वाटणार नाही. नंतर अर्जुन रडलेल्या आवाजात सांगू लागतो, मी चैतन्याच्या घरी गेलेलो, तिथे साक्षी होती. अर्जुन सायलीला चैतन्याच्या घरी जे जे काही झालं ते सगळं सांगतो. चैतन्य आणि साक्षी सोबत आहेत हे ऐकून सायलीलाही खूप धक्का बसतो. ती म्हणते, सगळ्यांनाच माहीत आहे की ती साक्षी शिकरे कशी मुलगी आहे. ती चैतन्य सरांच्या भोळ्या स्वभावाचा फायदा घेत आहे, हे कळालं नाही का त्यांना? सायली म्हणते, मला एकदा शंका आलेली, कारण मी चैतन्य सरांना आणि साक्षीला गाडीत एकत्र बघितलं होतं. पण नंतर मी स्वतःला समजावलं की तो माझा भास असेल, कारण चैतन्य सर त्या साक्षीला भेटणं तर दूर, कोर्टाच्या बाहेर ते तिच्याशी बोलतील तरी का असं वाटलेलं मला. सायली म्हणते, माझी अजूनही खात्री आहे आताही चैतन्य सर स्वतःहून तिच्याकडे गेलेले नसणार. त्या महिपत आणि साक्षीने त्यांना धमकावलं असणार. अर्जुन म्हणतो, मलाही आधी तसंच वाटलेलं, पण जेव्हा चैतन्य म्हणाला की त्याचं त्या साक्षीवर प्रेम आहे तेव्हा मला खूप मोठा शॉक बसला. मला अजूनही एक गोष्ट पडत नाहीये, चैतन्य कितीतरी महिने हे माझ्यापासून लपवत होता. त्याला माहीत होतं त्याचं आणि साक्षीचं रिलेशन मला आवडणार नाही, म्हणून तो इतके दिवस माझ्याशी खोटं बोलत राहिला. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत चैतन्य अर्जुनच्या ऑफिसमध्ये येतो आणि म्हणतो की माझ्या आयुष्यात काय करावं, कोणाला भेटावं, कोणावर प्रेम करावं हे ठरवणारा तू कोण आहेस अर्जुन? तू काल दाखवून दिलंस की आपल्यातलं नातं हे मैत्रीचं नाहीये, ते मालक आणि नोकराचं नातं आहे. सायली तिथे येते आणि चैतन्याला समजावते, काल तुम्हाला अर्जुन सर जे काही बोलले ते तुमच्या काळजीपोटी, उलट हे तुमच्या सल्ल्याशिवाय कधीच पुढे जात नाहीत. तेव्हा चैतन्य म्हणतो की मग कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करताना मी दिलेल्या सल्ल्याचं काय झालं? मी घसा फोडून सांगत होतो हे करू नका, हे चुकीचं आहे, तेव्हा ऐकलत का तुम्ही माझं? चैतन्य म्हणतो, हे माझं राजीनाम्याचं लेटर, अर्जुन सुभेदार तुझ्याशी माझा संबंध संपला. तर प्रेक्षक हो, तुमच्या आवडत्या मराठी मालिकेंचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.